कोस्टल रोड टोल फ्री असणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. पहिल्या टनलचं काम 31 जानेवारीपर्यंत पूर्ण होणार असल्याची माहिती. जानेवारी महिना पक्षप्रवेशासाठीच फडणवीस आणि माझ्याकडे मोठी यादी तयार. भाजपच्या बैठकीत बावनकुळेंचं अनौपचारिक विधान. आरक्षण कायद्यात बसत नसेल तर हट्ट करून कसं चालणार, अजित पवारांचं आरक्षणावर भाष्य. तर टिकणाऱ्या आरक्षणासाठी अभ्यास सुरू असल्याची माहिती. लोकसभेसाठी अजितदादांची मोर्चे बांधणी, मुंबई ठाण्यात कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन. आणि भावना गवळींच्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठान संस्थेची बँक खाती गोठावली. 8.26 कोटींचा कर चुकवल्याप्रकरणी आयकर विभागाची कारवाई.